पहिली गोष्ट असते की आपण प्रत्येक जो घटक आहे तो व्यवस्थित वाचावा. बऱ्याचशा वेळा प्रश्न फसवे असतात, विसंगत, सुसंगत. आणि प्रश्नाच्या शेवटी जो भाग असतो, दिलेल्या पर्यायातील वेगळा कोणता, अचूक कोणता, बिनचूक कोणता, चुकीचा कोणता, गडबडीत आपण तीन चारही पर्यायाकडे जातो, परंतु वर प्रश्न काय आहे तो न पाहिल्यामुळं बऱ्याच वेळा चुकतो. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट असते की साधारणपणे असं असतं की बऱ्याच वेळा प्रश्नपत्रिकेमध्ये सुरुवातीचे जे प्रश्न असतात कधी कधी असा की कठीण असतात. 2-3 प्रश्न तर आपण जर कठीण प्रश्नात अडकून पडलो तर बऱ्याचशा वेळा आपला तिथे वेळ जातो आणि वेळ जास्त गेला की मानसिकता बिघडते की पेपर खूप अवघड आहे काय, मी तर एवढा अभ्यास केला आणि मग माझं कसं होईल, अशी मानसिकतेत आपला मेंदू विचार करायला लागतो आणि मग सगळं सोपं सोपं सुद्धा अवघड वाटतं. म्हणून असं बऱ्याचशा वेळा प्रश्नपत्रिका सोडवत असताना एक दोन म्हणजे MPSC असू द्या, UPSC असू द्या किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असू द्या, NMMS कोणती असू द्या, सोडवत असताना काही बाबी अशा असतात की सुरुवातीला पहिल्यापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत जात असताना एक नजर टाकत प्रत्येक त्याची काठिण्य पातळी ठरली असते. काही एकदम अवघड प्रश्न आहेत, काही मध्यम स्वरूपाचे आणि काही अगदी बेसिक याच्यावरती असणारे प्रश्न आहेत. त्यामुळे प्रश्न सोडवत असताना पहिल्या प्रश्नापासून पूर्ण प्रश्न वाचायचा, त्याच्यात काय दिलंय, काय विचारलंय ह्या बाबी पाहायच्या आणि पुढे जायचं, त्याचं उत्तर नोंदवायचं. एखादा प्रश्न मध्येच अवघड वाटला तर तो सोडून द्या आणि उत्तराच्या जागी पण सोडून द्या. म्हणजे जिथं उत्तर तुम्हाला नोंदवायचं ती जागा पण कोरी सोडवा. बऱ्याचशा वेळा मग कधी काय काय होतं, एखादा प्रश्न नाही आला आपण पुढचा घेतो, मग त्याचं याला, याचं त्याला, त्याचं याला, हे लक्षात कधी येतं? हे लक्षात येतं शेवटी फार संपत आले, अरे प्रश्न तर संपले, माझी मोकळी जागा कसं काय राहिली खाली, आणि मग सगळं खालीवर झालेलं असतं आणि सगळं म्हणजे तुमच्या शिष्यवृत्तीच्या भाषेत सगळं मुसळ केला, म्हणजे आतापर्यंत केलेलं सगळं वाया जातं. तर पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही सोपे सोपे सगळे प्रश्न सोडवत जा. साधारणपणे तुमचा 50% पेपर तिथंच कव्हर होतो, गणिताच्या बाबतीत विशेषतः, भाषेच्या नाही, गणित आणि बुद्धिमत्तेच्या. दुसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा एकदा, आणि जे अवघड वाटतात असे प्रश्न त्याच्यासाठी तुम्हाला जास्त वेळ शिल्लक राहत होते. आणि मग वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला एकाच वेळी अनेक कामं करायची सवय असते, असते का नाही सवय? तुम्ही टीव्ही बसले पण जेवण पण चालू असतं, समजा टीव्ही पुढे बसलेले त्यावेळी जेवण पण चालू असतं, किंवा कॉम्प्युटरवर याच्यावरती काम करणारे जे लोक असतात ते एकाच वेळेला त्यांचं म्युझिक लावून ठेवलेलं असून चाललं असतं काम, म्हणजे ऐकायचं पण काम चालू आहे पुढे येतं. तसं एखाद्या प्रश्नावर तुम्ही विचार केला आणि पुढे गेलं तर ती विचाराची प्रक्रिया जी आहे ती मेंदूमध्ये चालू असते आणि अचानक आपल्याला असं सुचवतं. फार पूर्वी तुम्हाला एक सांगतो पहा की बऱ्याच वेळा असं विचार करत बसलं की तीच गोष्ट आपल्याकडे एक म्हणे ना, मनी वसते स्वप्नी दिसते. रसायनशास्त्रामध्ये बेंझिनचं रेणूसूत्र कसं असावं, तर बरेच शास्त्रज्ञ प्रयत्न करत होते आणि त्याच्यामध्ये एक शास्त्रज्ञ होता कॅक्युले.
ते दिवसभर तेच ते त्याच्या डोक्यात असायचं, हे याच्यामध्ये एच किती असेल, सी किती असेल प्रत्येक. आणि मग एकदा त्याच्या स्वप्नामध्ये असंच करत असताना त्याला एक असं साप एका याच्यात गुंतलेले असे 4-5 साप दिसले स्वप्नात हा, असे. आणि मग त्याच्या लक्षात आलं की बाबा हे अशा प्रकारचं रेणूसूत्र असतं. आणि तुम्ही आताही जर बेंझिनचं रेणूसूत्र पाहिलं तर ते तशाच प्रकारचं आहे. म्हणजे त्यांनी ती रचना करून दाखवली. मग दिवसभर आपण जो विचार करतो तसं पेपर सुरू असताना एखाद्या प्रश्नाचा आपण सुरुवातीलाच विचार केला आणि निम्म्यातच आलं की हे जरा थोडंसं अवघड वाटतंय, पण निम्म्यापर्यंत तुम्ही सोडताय, पुढे गेले तर आपोआप त्या प्रश्नातली उकल तुमच्या लक्षात येईल आणि पुन्हा मग मागे अरे सुचलं मला, तर रिटर्न येते तिथं आणि ते सोडतो. म्हणजे अशा प्रकारे. आणि व्यवस्थित पेपर लिहायचे जेवढं आपल्याला आठवतं. बऱ्याच वेळा आता वर्षभर आपण जेवढे कष्ट घेतो ते 1-2 तासाच्या याच्यामध्ये तुम्हाला ते उतरवायचं असतं, ते स्किल आहे आणि त्याच्यावरतीच काय आहे सगळा स्कोअर अवलंबून आहे. सर्वसामान्य प्रश्न तर सगळेजण सोडवतात, पास सगळे होतात, परंतु कस कुठं लागतो खऱ्या अर्थाने की जे अवघड प्रश्न आहेत, जे अवघड प्रश्न आहे, मग त्या अवघड प्रश्नांसाठी आता यांनी मला इथे एक प्रश्न दिला, तो समलंब चौकोनावर आधारित आहे आणि त्रिकोणाचं पण आहे ते आधारित. मग साधारणपणे आपलं असं असलं पाहिजे गणिताच्या बाबतीत की पुस्तकामध्ये की तुम्हाला जेवढा पोर्शन दिलाय त्या प्रत्येक याच्यावर जी जी सूत्र आहेत ती सूत्र तुम्ही लिहून काढली पाहिजेत आणि अशा ठिकाणी लावली पाहिजे की आपण ती नेहमी पाहतो. साधारणपणे काय आता पहा, चित्रपटातली याच्यातली किंवा डीजेवर याच्यावर वाजणारी गाणी बिणी आपण सहज म्हणतो, ती काय पाठ करावी लागत नाही, ते आपोआप होतात. ते काय वाजायला लागलं की तुम्ही लगेच म्हणता. तसं एखादं सूत्र किंवा कोणतं जे असं एखादी कविता असेल, ही एका कागदावर लिहिली, ती भिंतीवर चिकटवली, जिथं तुम्ही झोपताय तिथं तो चार्ट तुम्ही लावला की या आठवड्यात मी शिकलेलो आहे, तर ही किती सूत्र झाली. समजा क्षेत्रफळाचाच घेतलं तर समलंब चौकोनाचं क्षेत्रफळ 1/2 गुणिले समांतर बाजूंची लांबी गुणिले समांतर बाजूंची बेरीज गुणिले लांबांतर, हे सूत्र आहे. ते अशी सूत्र तिथे लिहिली, झोपण्यापूर्वी एकदा तिकडे नजर मारली, सेव्ह केलं, झोपलो, उठल्यावर पुन्हा एकदा जरा बघितलं सूत्रांकडं. असं तुम्ही करत गेले ते आपोआप, म्हणजे अभ्यास एक छंद असतो, अभ्यास एक छंद असतो, ते काय टेन्शन घेऊन कोणती गोष्ट होत नाही, टेन्शन घेऊन होत नाही दररोज. आणि थोडं थोडं आपण म्हणतो ना, थेंबे थेंबे तळे साचे, म्हण आपण येतो की कोणत्याही लहान गोष्टीचा संग्रह करत गेलो तर तो मोठं. एकदम तुम्हाला सांगितलं की आता आठवीच्या वर्गाला ही 150 सूत्र आहे आणि ही पाठ करा. एखाद्या पहिलवानाला सांगितलं की हे तुला लगेच ताकद मिळवायची, एकाच दिवशी सगळं खातं जमल का? एकाच दिवशी खारी खोबरं वगैरे दूध काय 10-20 लिटर प्यायचं जमल का एका दिवशी खाल्ल्यावर सगळं? नाही, ते थोडं थोडं कंटिन्युअसली त्या गोष्टी व्हायला पाहिजेत. मग शिकवत असताना, सर शिकवत असताना, मॅडम शिकवत असताना जो घटक शिकवतात त्यातला महत्वाचा भाग काय आहे, तो आपला नोंद. म्हणजे रेडीमेड नोंदी तुमच्या पुस्तकातल्या किंवा कुठेही तुम्हाला मिळतील, पण तुमच्या स्वतःच्या नोंदी पाहिजेत. स्वतःची अशी एक वही पाहिजे, स्वतःचा असा एक चार्ट पाहिजे, तो तयार झाला की ठेवून द्यायचा. आमच्या काळामध्ये किंवा आम्ही ज्यावेळेस मी साधारणपणे 83 साली पाचवीला होतो त्यावेळेस पाठ केलेल्या 6वी 7वीच्या कविता मी आता पण म्हणू शकतो. म्हणजे काही गोष्टी अशा असतात की त्या एकदम ह्या चांगल्या रीतीने आपल्या मनावर कोरल्या जातात. तसंच असतं, एखादी कविता असेल, त्या कवितेला चांगली चाल तुम्ही लावा. सरांनी किंवा मॅडमनी सांगितली असेल, त्याच्यापेक्षा तुम्हाला वाटत असेल तुम्ही लावा, ती पाठ करा. पाठ केलेने त्या गोष्टी पुन्हा पुन्हा चांगल्या रीतीने आपल्याला आठवत असतात. म्हणजे सूत्रांच्या बाबतीत हे झालं, गणिताचा अभ्यास करत असताना सूत्राचा विशेष लक्ष द्या त्याच्यावरती, किंवा भाषेचं सुद्धा तुम्हाला मला वाटतं.